नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लाडकी बहीण योजनेचे जर तुम्हाला पैसे आले नाही तर तुम्ही काय करू शकता याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मित्रांनो या व्हिडिओमध्ये सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे की जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाही तर तुम्ही काय करू शकता, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागते याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मित्रांनो हा व्हिडिओ खूप नॉलेजेबल होणार आहे. आणि मित्रांनो जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये आता सध्या काय चालू आहे की लाडकी बहीण योजना. होय मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात व्हायरल गोष्ट आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार आहे आणि लाडकी बहीण योजनाचा फॉर्म कोण कोण भरले आहे किंवा कोण कोण भरले नाही हे मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये आता चालू आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ज्या ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांनी काय करू शकता. म्हणजे मित्रांनो जर तुम्ही फॉर्म भरला आहे पण तुम्हाला पैसे आले नाही तर अशा प्रकारे ते पैसे तुमच्या बँकमध्ये येऊ शकतात, त्यासाठी तुम्ही काय करू शकता याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे. मित्रांनो जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुमच्याकडे जर लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाही तर तुम्ही काय करू शकता. नंबर एक, मित्रांनो सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, मित्रांनो सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड नंबर बँकेला लिंक करून घ्यायचा आहे. मित्रांनो जर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड बँकेला जर लिंक केलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर हे काम करून घ्या. जर मित्रांनो हे काम करत नसाल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत, कारण मित्रांनो आजकाल के वाय सी करावं लागलं आहे. म्हणजे की समजा तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरत असाल, म्हणजे कोणता पण फॉर्म भरत असाल, जसं की लाडकी बहीण योजना असो किंवा कोणती पण योजना असो, जर तुम्ही हा फॉर्म भरत असाल तर मित्रांनो तुम्हाला के वाय सी करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं मोबाईल नंबर, तुमचा आधार कार्ड नंबर हे सगळं तुमच्या बँकेसोबत लिंक करणं आवश्यक आहे, कारण मित्रांनो जर हे लिंक असतील तर तुम्हाला पैसे भेटणार आहेत, अन्यथा तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. मित्रांनो शासनाचा नियम आहे, जर तुमचं आधार कार्ड, तुमचं मोबाईल नंबर आणि तुमचं जे सर्व काही आहे ते तुमच्या बँकेशी लिंक असायला पाहिजे. जर तुम्ही हे करत असाल तर तुम्हाला पैसा भेटतो, अन्यथा तुम्हाला पैसा भेटू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही लवकरात लवकर हे सर्व कामं करून घ्या. यासाठी काही जास्त वेळ लागत नाही, फक्त आणि फक्त तुम्ही दोन ते तीन घंट्यामध्ये हे काम करू शकता. तुम्हाला आता सांगतो की तुम्ही हे काम कशा प्रकारे करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, आधार कार्ड किंवा मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी तुम्हाला बँकेत जायचं आहे. बँकेत गेल्यावर मित्रांनो बँकेतील कर्मचाऱ्यांना बोलायचं आहे की आमचं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर बँकेमध्ये लिंक करायचं आहे, तर आम्हाला थोडी माहिती द्या. तर मित्रांनो ते तुम्हाला ऑल इन्फॉर्मेशन देतील की तुम्ही कशा प्रकारे तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार कार्ड नंबर तुमच्या बँकेबरोबर जोडू शकता. तर मित्रांनो एकदम सोपी प्रोसेस आहे, जास्त काही अवघड नाही, कारण मित्रांनो मी स्वतःच केलो आहे, त्यामुळे तुम्हाला सांगतो की जास्त काही करायची काही गरज नाही. जर तुम्ही हे सगळं प्रोसेस पार केला असेल तर तुम्हाला अवघ्या वन वीकमध्ये मित्रांनो तुम्हाला पैशासाठी काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे ही रीत तुम्ही अवलंब करा, कारण ही एकदम सोपी रीत आहे. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे जर तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आले असतील तर तुम्ही अशा प्रकारे पैसे आणू शकता. एकदम सोपा आणि साधा पर्याय आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. नवीन असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यातल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.